Good morning sir.
हा, कोण पाहिजे?
सर, ती जाहिरात आली त्याच्या संबंधी थोडंसं माहिती पाहिजे सर.
कसली जाहिरात आहे?
अं, महात्मा फुले कृषी विद्यापीठ Rahuri.
एक मिनिट, जोडून देतो फोन, चालू राहू दे एक मिनिट.
हां सर, जोडून द्या बरं सर.
हा हा.
चालेल सर, मग आम्ही नंतर ॲड आल्यावर फॉर्म भरू, कारण आता
ओके. हा, नंतर एक दोन ते दोन अडीच तीन महिन्यात होईन जाईन.
कारण फ्रेंड्स, आपण डायरेक्ट राहुरी कृषी विद्यापीठला जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्यांच्यासोबत बोललेलो आहे मी आणि मी ह्या सर्व व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून तिथं जावा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होईल. हा ह्या फॉर्म कोणाकोणासाठी चालतो आणि कोणासाठी चालत नाही आहे तिथं मी व्हिडिओमध्ये सर्व सांगितलं आणि कॉल रेकॉर्डिंग पूर्ण टाकलेली आहे, जेणेकरून तुम त्याच्यातून सगळे डाऊट क्लिअर होतील. आणि नवीन जाहिरात कधी येणार आहे त्यांनी मला त्या रेकॉर्डमध्ये सांगितलेले आहे. आपली नवीन जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे आणि त्यांनी डेट पण दिलेली आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघा.